चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर. हिंदी, मराठी चित्रपट आणि मालिका सृष्टीची चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा बालदिनाचे औचित्य साधून 14 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात येणार असून निवेदिता यांना हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांच्या हस्ते देण्यात येणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि ज्येष्ठ साहित्यिक प्रो. प्रदीप ढवळ यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, 11,111 रुपये रोख असे आहे. तसेच दोन वर्षांपूर्वी पासून गंधार बालकलाकार पुरस्कार सुरू केला असून यंदाचा पुरस्कार हा यंदा गायन क्षेत्रातील स्वरा जोशी हिला देण्यात येणार आहे. गंधार या बालनाट्य संस्थेच्या वतीने गंधार गौरव सोहळ्याचे दरवर्षी आयोजन केले जाते. यंदाचे हे 10वे वर्ष आहे. ज्येष्ठ साहित्यिक रत्नाकर मतकरी, विद्या पटवर्धन, दिलीप प्रभावळकर, अशोक समेळ, नरेंद्र आंगणे, अतुल परचुरे, सचिन पिळगावकर, गेल्या वर्षी महेश कोठारे तर विजय गोखले यांना आतापर्यंत गंधार गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यंदाचा हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ यांना देण्यात येत आहे. पद्मश्री अशोक सराफ, ज्येष्ठ साहित्यिक प्रो. प्रदीप ढवळ, आमदार संजय केळकर व इतर यांच्या हस्ते निवेदिता सराफ यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. यावेळी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत देखील उपस्थित राहणार आहे. मे महिन्यात गंधारतर्फे विविध जिल्ह्यात गंधार गौरव बालनाट्य स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेसाठी ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पुणे येथून प्रवेश आले होते. या स्पर्धेसाठी हर्षदा बोरकर आणि अमोघ चंदन यांनी परीक्षण केले होते. 15 बालनाट्यांनी यात प्रवेश घेतला होता. या स्पर्धेतील नामांकने देखील आज जाहीर करण्यात आली. या पत्रकार परिषदेला गंधारचे प्रो. मंदार टिल्लू, सुनील जोशी, अमोल आपटे, वैभव पटवर्धन, PN. Patil आदी उपस्थित होते. यंदाच्या युवा पुरस्काराचे मानकरी श्रेयस थोरात, शिवानी रांगोळे आणि शिवराज वायचळ. बालनाट्य संस्था पुरस्कार यावर्षी संक्रमण पुणे संस्था प्रमुख यतीन माझिरे या संस्थेला देण्यात येणार आहे. दरवर्षी एकांकिका आयोजन करणाऱ्या आयोजन समितीला देखील पुरस्कार दिला जाणार आहे. यामध्ये आणि इंडियन नॅशनल थिएटर आर्ट म्हणजेच INTला पुरस्कार देण्यात येणार आहे.
बसतात, मुलं समोर बसतात. या सोहळ्यामध्ये आमची मुलं परफॉर्म करतात आणि सेलिब्रिटी समोर बसतात, त्यामुळे तो मुलांचा सोहळा असतो आणि तो बघायला त्या मान्यवरांना फार मजा येते.
14 नोव्हेंबर हा बालदिन म्हणून मराठी रंगभूमीवरती साजरा केला जातो. त्यानिमित्त आता जाहीर झालेलं नाव, उषाताईने जे नाव जाहीर केलं, आदरणीय अभिनेत्री निवेदिता अशोक सराफ यांच्या सत्कार सोहळ्याला, या गंधार सोहळ्याला जास्तीत जास्त ठाणेकरांनी उपस्थित राहावं की गेली 10 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्याच मान्यवरांचा, जसं आता मंदारने सांगितलं त्याप्रमाणे की बालरंगभूमीवरती ज्याने आपल्या आयुष्याला सुरुवात केली, अभिनयाला सुरुवात केली, ते बालरंगभूमीपासून ते आजपर्यंत त्या सगळ्यांचा प्रवास जर आपण पाहिला तर खरं तर थक्क करणारा प्रवास आहे. असा एक काळ होता की ज्या काळामध्ये फारशी माध्यमं नव्हती, रंगभूमीवरती जाणं, मग एसटीने प्रवास करणं कठीण परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये या सगळ्या अगदी उषाताईंपासून या सगळ्या मंडळीने जी आपली मराठी रंगभूमी सक्षम ठेवली, अशांचा सन्मान गंधारतर्फे आपण होतो. आदरणीय अशोक सराफ यांच्याच हस्ते तो सन्मान केला जाणार आहे. आणि या निमित्तानं नाट्यक्षेत्रातले असतील, सिनेमा क्षेत्रातले अनेक मान्यवर, ठाण्यातले अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. आपल्या सगळ्या ठाणेकरांपर्यंत आपण कसे पोहोचून जास्तीत जास्त मंडळी या कार्यक्रमाला कसे सहभागी होतील ही विनंती तुम्हा सगळ्या मीडियाच्या मंडळींना.
गंधार कला संस्थेकडून पुरस्कार जाहीर करण्यात येतो. यावर्षी कुणाला पुरस्कार जाहीर करण्यात आणि कुणाच्या हस्ते?
गंधार गौरव पुरस्कार दरवर्षी दिले जातात. आपल्या नाटकातून म्हणा, अभिनयासाठी दिलं जाणारं बक्षीस. या वेळेला ते बक्षीस मिळणार आहे, पुरस्कार निवेदिता अशोक सराफ यांना. आणि हा समारंभ होणार आहे 14 नोव्हेंबर 2025मध्ये गडकरी रंगायतनला संध्याकाळी. तेव्हा सगळ्यांनी मुद्दाम यायचं आवर्जून.
कुणाच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे आणि रूपरेषा कशी
आता कोणाच्या हस्ते म्हटल्यावर तुम्ही समजून जाल. निवेदिता अशोक सराफ यांना मिळणार आहे अशोक सराफ यांच्या हस्ते बक्षीस.
माझा सर.